तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर श्री स्वामी समर्थ, गुड इव्हनिंग. तुमच्यासाठी व्लॉग मी घेऊन आले. तर व्लॉगला सुरू करण्याआधी म्हणते तर welcome back to my channel. Mini vlog झाले आहेत, तर एक म्हटलं मोठा व्हिडिओ काढूया. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, कसे आहात सगळे? तर यूट्यूबची जर्नी खूप कठीण आहे आणि त्यासाठी अथक प्रयत्न करणं तर खूप गरजेचं आहे. तर या व्लॉगमध्ये असं काही सांगणार आहे मी जे तुम्हाला पटेल या न पटेल, पण मी माझ्या मनातील भावना तुमच्याशी शेअर करणार आहे. तर प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की लाईक करा. तर असं झालं आहे की चॅनलमध्ये जेव्हा मी नवीन होते तेव्हा वाटलं होतं की यूट्यूब आपल्याला जमेल की नाही, काय होईल काय नाही. पण मी व्हिडिओ टाकत नव्हते. जेव्हा मी 2024 डिसेंबरला चॅनल चालू केला तेव्हा वाटलं की चॅनलमध्ये काय आहे एवढं, पण व्हिडिओ जेव्हा आपल्याशी कनेक्ट व्हायला लागले सबस्क्राईब केल्यानंतर दुसऱ्यांना, तेव्हा व्हिडिओचं महत्त्व कळलं. त्यानंतर मी वर्षभर एक दोन महिन्यातनं एकच टाकली, अशा व्हिडिओज शेअर करायला लागले. पण 5-6 महिन्यानंतर मला कळलं की व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे आणि दिवसाला मिनिमम 4 व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. तर मी सप्टेंबर ऑक्टोंबरच्या गणपतीनंतर मी व्हिडिओ टाकायला सुरू केलं. तर व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला. पहिला व्हिडिओ माझा यूट्यूबला माझ्या मुलीचा आहे. सेकंड व्हिडिओ मी शेंगा काय म्हणतात, शेवगाच्या शेंगा याचा व्हिडिओ टाकला, त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. तर मला एक क्युरिओसिटी निर्माण झाली की आपण जर यात काही करू शकतो का, इन्कम सोर्स निर्माण करू शकतो. तर मग मी मिस्टरांची परमिशन घेतली. तर ते पहिले म्हणाले नको, का आहे सोशल मीडिया आहे. तर मी त्यांना समजावलं, तर ते हो म्हणाले. त्यांना काही आवडत नाही, आवडतं पण त्यांना ते जमत नाही रील्समध्ये. तर कधीतरी मी त्यांना माझ्याबरोबर पार्टिसिपेट करते. तर व्हिडिओ माझे आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला कधीतरी आपण काय म्हणतो की एरवी आपण मोबाईल घेऊन लगेच सेल्फी, व्हिडिओज, फोटो काढतच असतो. पण जेव्हा एका गाण्यावर आपल्याला रिॲक्ट व्हायचं असतं आणि ते गाणं आपल्याला क्रिएटिव्हिटीमध्ये दाखवायचं असतं तेव्हा खूप कठीण असतं. जेव्हा आता कळलं की फिल्म ॲक्टर किती रिटेक देत असतील, तर आपण जेव्हा ॲक्टिंग करायला जातो तेव्हा मी तर 10 वेळा ती ॲक्शन तयार करते आणि त्यानंतर 11व्या वेळास मी तो व्हिडिओ अपलोड करते. तेव्हा मला कळलं की ॲक्टर लोक उगाच पैसे घेत नाही, कारण त्या गाण्याला त्यांना भरपूर मेहनत घ्यावी लागते. एक ॲक्टिंग किंवा एक स्माईल असू दे, अँग्री किंवा आणि काहीतरी नृत्य प्रकार असतो, तर त्यासाठी त्यांना भरपूर वेळ द्यावा लागतो. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडत असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत परत सांगते, दोन गोष्टी आहेत. आणि यूट्यूब असं माध्यम आहे जे आपल्याला खूप काही देऊन जातं. यातला यूट्यूबवरला गरीब माणूस आहे ज्याला पण तो यूट्यूबवर आपले व्हिडिओ टाकत आहेत, शेअर करतात. मी तर एवढी शिकलेली असून मला माहीत नाही की यूट्यूब आपले होतं. तर ओके, देर आहे दुरुस्त आहे, उशिरा का होईना पण कळलं की यूट्यूबमधून काहीतरी होऊ शकतं. मी आणि माझ्या बहिणीने एकदम चालू केला होता व्हिडिओ, व्हिडिओ नाही सॉरी, यूट्यूब चॅनल. मी नोव्हेंबर का डिसेंबरमध्ये असं चालू केलं होतं. तिने एका महिन्याने माझ्या सुरू केला. माझ्याबरोबर ते मी लागोपाठ आमचे सबस्क्रायबर दिवसाला वाढत होते. तिचे 2 वाढले, माझे 3 वाढले किंवा माझे 10 वाढले तर तिचे 5च वाढायचे. असं आमचं एका एक दोघांमध्ये कॉम्पिटिशन चालू होतं. आणि अचानक तिने काहीतरी गुगलचं काहीतरी करायचं होतं तिला, तर तिने चॅनल कोणाकडून तरी ती हेल्प मिळावी म्हणून काहीतरी करायला दिला आणि चॅनल तिचा डिलीट झाला. 201 सबस्क्रायबर तिचे झाले होते. तर अक्षरशः मला पण खूप वाईट वाटलं, असं कोणाशी होऊ नये. एवढी मेहनत घेऊन जर असं त्याला मातीमोल झालं असेल, एक सेकंद लागला नाही डिलीट चॅनल करायला, पण 200 सबस्क्रायबर मिळाला तिला 5-6 महिने लागलेत. तर एवढ्यात तिचे 300 350 झाले असते सबस्क्रायबर. पर सोडा, काही सांगू शकत नाही. पण तिने परत चॅनल, मी तिला समजावलं आणि तिने परत चॅनल चालू केलं आहे आणि सध्या तिचे 13 सबस्क्रायबर जमा झालेत एका आठवड्यात. तर मी सांगितलं तिला, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड आवाज येत असतील, मुलं खेळत आहेत आणि शांत खोलीमध्ये बसायला मला काही इथे शक्य नाही, पॉसिबल नाही आहे, कारण घरात भरपूर वेळी त्यांचा आवाज येत आहेत. तर माझा उद्देश आहे की चॅनल कोणाकडेही तुम्ही चेक करायला आणि काही करत असाल तर सांभाळून करा. चॅनल आजकाल हँग होत आहेत, हँग सॉरी हॅक केले जात आहेत. त्यामुळे जपून तुमच्या चॅनलची सर्व माहिती तुम्ही हाताळा, कोणाला देऊ नका. तुम्ही जे कष्ट घेत आहेत ते दुसऱ्यांना दिसत आहेत आणि तुम्ही दुसऱ्यांना का चेक करायला तुम्हाला तुमच्यावर विश्वास नाही आहे का? तर देवावर सगळं सोडा, सगळं होईल. मी पण पहिले जेव्हा सबस्क्रायबर वाढत नव्हते तेव्हा टेन्शनमध्ये आली होती, पण काही लोकांच्या व्हिडिओमधून आपल्याला इन्फॉर्मेशन अशी मिळते जी गरजेची असते आणि तीच इन्फॉर्मेशन मी वापरून माझे सबस्क्रायबर आता 450, 400 नाही, हो, 422 काहीतरी 20 असे पार झाले आहेत. हा मॉनिटायझेशनला मला फक्त 25, 80 एक सबस्क्रायबर हवे आहेत. तर नक्की चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. कोणाच्या चेहऱ्यावर काही नसतं. एखाद्या चेहऱ्यात जेव्हा फिल्टर लावून तो गाण्यासमोर असतो तेव्हा त्याला भरपूर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट येतात. तर ओरिजिनलमध्ये पण सगळं आहे आणि फिल्टरमध्ये पण सगळं आहे. हिरोईन लोकसुद्धा जेव्हा आपला मेकअप करतात तेव्हा त्यांचा सुंदर मुखडा दिसतो. रिअलमध्ये ती पण आपल्यासारखीच असतात. आपण फक्त कोकणात राहतो, गावात राहतो, शहरात, खेड्यागावात. रिअलमध्ये आपण तेवढी त्याची आपल्या चेहऱ्याची काळजी घेत नाही, म्हणून हे सगळं होतं. तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर. परत परत सांगते, तीनही गोष्टी पूर्ण फ्री आहेत. तर सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की माया काळसरे नावाची जी यूट्यूबर आहे ती मस्तपैकी छान आणि सुटेबल माहिती देते, इम्पॉर्टंट माहिती देते आणि तो पूर्ण खरेपणाचा जो काही व्हिडिओ ती अपलोड करते चांगला असतो. जी माहिती असते माझ्यापर्यंत तिची माहिती पोचते आणि ती मी जेव्हा यूट्यूबला ट्राय करते, गुगलमधून क्रोम हा ब्राउझर चालू केल्यानंतर गुगलला आपल्या यूट्यूबचं YT स्टुडिओमधून माहिती जेव्हा कनेक्ट करायची असते ती मी त्या दिवशी सगळी करून बघितली तर बरोबर ती काय म्हणतात सेटिंग आहेत YT स्टुडिओची गुगलमधून करायची, ती मी सगळी सेटिंग केली तर नक्की ती डन झाली आहे. आणि काय सगळं मी स्वामींवर सोडलं, जे काही होईल कितपत शक्य आहे तेवढं मी माझ्याकडून प्रयत्न करणार आहे. मला लगेच व्हिडिओ टाकता येत नाही मुलं असल्यामुळे छोटी, आणि माझा आवाज बसला आहे त्यामुळे थोडे थोडे शब्द ब्रेक होत आहेत, तर नक्की समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आणि आजकाल कंटेंट एवढे हाय झालेत की आपल्याला स्वतःचा कंटेंट लोअर वाटायला लागला आहे. तर काही काळजी करू नका, आपण पण शून्यातनंच निर्माण सबस्क्रायबर केले आणि हा टप्पा पार केला आहे. तर तुम्ही पण नवीन असाल तर प्लीज मागे हटू नका. जेव्हा आपण एखाद्या कामाला हात घालतो तर ते काम पूर्ण करतो. तसंच यूट्यूबचं आहे, मेहनत घेतल्याशिवाय काही मिळणार नाही. थोडंफार मला पण पहिलं वाटत होतं बाबा 100च होत आहेत, लाईव्हला जाऊन काय करणार, लाईव्हला थांबावं लागतं आहे भरपूर काळ, तेव्हा कुठेतरी व्ह्यूज आल्यानंतर आपला टाईम वॉच टाईम वाढणार आहे. तर माझा पण आता वॉच टाईम घटला आहे, व्ह्यूज घटलेत, कारण मी हल्ली तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओज टाकले नाही आहेत. एक टाकायची पूर्ण दिवस तसंच सोडून द्यायची. तर वॉच टाईमला मी आता टेन्शन आलं आहे मला, वॉच टाईम माझा 10 तासांचा कमी झाला आहे वॉच टाईम. तर प्लीज तुम्ही असं करू नका, जेवढी तब्येत तुमची चांगली असेल तेवढं तुम्ही व्यवस्थित हेल्दी राहा, मस्त राहा, काळजी घ्या तुमची परिवाराची, कारण कुटुंब आहे, तुम्ही आहात, मी मुलं आहेत, तर सगळं आहे. कारण मी सुद्धा माझ्या फॅमिलीला, माझ्या मिस्टरांना मदत करण्यासाठी या कामासाठी सोशल मीडियावर हात घातला आहे. पहिली पहिली थोडी अशी ऑकवर्ड फील व्हायचं, कोण बघेल बाबा, आपल्या इकडची माणसं बघतील काय म्हणतील, पण काय नाही, मी आता लाज वगैरे सोडलेली आहे. कोणी काही म्हणू, कोण आपल्याला दुःखामध्ये जेवढं साथ देतो, पण जेव्हा गरज असते आपल्याला तेव्हा कोणी येत नाही, कोण काय आपल्याला द्यायला येणार नाही, बोलायला आणि हसायला सगळेच असतात. तर मी व्हिडिओ यासाठी डाउनलोड केला आहे की यासाठी अपलोड केला आहे की सॉरी, तुमच्यापर्यंत माझ्या काही मनातील गोष्टी होत्या ते शेअर करायच्या होत्या. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, Shri Swami Samarth.